नगर दक्षिण लोकसभेचे भाजप महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना नालेगाव येथील श्री देवांग पंचकोष्ठी समाज यांनी जाहीर पाठिंबा दिला. यावेळी धनंजय जाधव, अजय चितळे, सोनाली चितळे, उदय अनभुले, गणेश शिंदे, प्रफुल्ल लाटणे, सुप्रिया पाखले, सुनीता टेके, उज्ज्वला टकले, सीमा लोटके, अंबिका टेके आदी उपस्थित होते. नगर शहरवासियांचा अनेक वर्षांचा पाण्याचा प्रश्न खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मार्गी लावला. केंद्र सरकारची अमृत पाणी योजना रखडली होती, मात्र पाठपुरावा करून ती योजना पूर्ण केली आणि नगरकरांना पूर्ण दाबाने पाणी दिले, असे यावेळी बोलताना धनश्री विखे पाटील म्हणाल्या. तर आपल्या सर्वांना लोकसभेमध्ये सुशिक्षित खासदार म्हणून डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पाठवायचे आहे, असेही त्यांनी नमूद केले. तर डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलेल्या कामाची कधी जाहिरात केली नाही, असेही धनश्री विखे पाटील यांनी यावेळी स्पष्ट केले. तर डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी नगर शहर सुरक्षित राहावे यासाठी विविध भागांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले, असे यावेळी बोलताना अजय चितळे यांनी सांगितले. कोरोना काळामध्ये केलेल्या कामाची सुजय विखे पाटील यांनी जाहिरात केली नाही, मात्र ते आज आपल्याला कामाच्या माध्यमातून सर्वत्र दिसत आहे, असे चितळे यांनी नमूद केले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.